Sanej Ayurvedic food supplement and medicine. डवरगाव येथील प्रहार कार्यकर्त्यांचे अर्धदफन आंदोलन. गुरुकुंज मोझरी इथं बच्चू कडू यांचं पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू. डवरगाव इथं प्रहार कार्यकर्त्यांचं अर्धदफन आंदोलन. प्रहार कार्यकर्त्यांनी स्वतःला घेतलं जमिनीत अर्ध गाडून. मागण्यांसंदर्भात फलक हातात घेऊन सरकार विरोधात घोषणाबाजी. बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन पेटलं. डवरगाव येथील प्रहार कार्यकर्त्यांचं अर्धदफन आंदोलन सुरू. पोलीस घटनास्थळी दाखल. बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाची दखल न घेतल्याचा आरोप.
सरकारकडे एकच मागणी आहे की स सरकारने जो निवडणुकीच्या पूर्वी शब्द दिला होता की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू, परंतु या निष्क्रिय सरकारने, या भूलतापा देणाऱ्या सरकारने आपला शब्द विसरलेला आहे. त्यांचा शब्द आठवून देण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून शेतकऱ्यांचे नेते हे अपंगाचे कैवारी हे उपोषणाला बसले आहे, त्यांची तब्येत खालावत आहे, परंतु या सरकारला, या मगरमच्छ सरकारला जाग येत नाही. म्हणून त्यांना जागे करण्याकरता प्रत्येक शेतकरी, प्रत्येक या महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचारी, एक शेतकरी, शेतमजूर या स्वतःला न्याय मिळवून देण्यासाठी हा अर्धदफन आंदोलन येथे करेल. आज आम्ही इथे अर्धदफन आंदोलन केलेलं आहे. उद्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही आज रात्रीपर्यंत, तर उद्या आम्ही स्वतःला इथे गाळून घेतल्याशिवाय राहणार नाही. जय जवान, जय किसान.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.